नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की जीन्स पॅन्टा मशनीमध्ये किती छान निघते धुवून बघा. आज आहे संडे. संडे म्हणजे आमचा कपडे धुण्याचा वार वार आहे आज. आणि मी सगळ्या जीन्स लहान मुलांच्या मोठ्या सगळ्यांच्या जीन्स मी एकत्र केलेल्या आहेत. आणि ही बघा माझी मशीन आहे वरफुलची. आता मी हे हेवी मोडमध्ये टाकणार आहे, म्हणजे दोन नंबरला. हेवी मोड म्हणजे म्हणजे किती एक तर दीड तासापेक्षा जास्त वेळ ते मशीनमध्ये कपडे छान असे धुतले जातात आणि इतके हार्ड वॉश होतं, म्हणजे कठीण पद्धतीने म्हणतात ना रफ टाईप, तसं ते धुवून निघतं. आणि जीन्स आणि टॉवेलसाठी एक नंबर हा मोड आहे. बघा इथे मी जेवढं सांगेल तेवढाच तुम्ही निरमा वापरायचा आहे. एक मिनिट, माझे कपडे जास्त असल्यामुळे मला दोन टोपण्या निरमा सांगितलेला आहे इथे आणि जास्त पाणीचा यूज होणार आहे इथे. इथे चार ते पाच वेळा पाणी बदलावं लागतं मशनीमध्ये, ते ॲटोमॅटिक बदलते, ॲटोमॅटिक पाणी पण घेते. बघा इथे छान असे आपले कपडे धुवून निघलेले आहेत, पॅन्टही बऱ्यापैकी धुवून स्वच्छ निघलेले आहेत. बघू शकता का पूर्ण असं कट खालचा असतो तो निघतो पॅन्टांचा आणि नवीन पॅन्टा दिसतात अशा. आणि इतकी छान सुकून पण निघलेले आहेत की हे सत्तर टक्के कपडे पूर्णपैकी वाळायला आपल्याला हे रात्री फॅनखाली जर टाकले तर हे सकाळपर्यंत कपडे पूर्णपणे वाळतात. बघा इथे किती छान कपडे धुवून निघलेले आहेत.